Sara Kahi Tichyasathi या मालिकेत नुकतंच निशी नीरजचा लग्न सोहळा पार पडला आणि थोड्याच दिवसात सचदेव कुटुंब निशीला घेऊन मुंबईला जाणार आहेत. त्याआधी छाया, निशी, ओवी आणि बाकीच्या मैत्रिणी निशीसोबत छोटंसं गेट टुगेदर ठरवतात. पार्टीतून निशी आणि ओवी परत येत असताना काही गुंड येऊन पैसे आणि दागिने चोरण्याच्या उद्देशाने निशीवर हल्ला करतात. निशीच्या गळ्यातलं मंगळसूत्र तिच्या गळ्यातून खेचून घेण्याचा प्रयत्न करतात. तिकडे ओवी त्यांना प्रतिकार करते आणि त्या झटापटीत ओवी गंभीररित्या जखमी होते. निशी हादरते आणि ती घाबरून दादा खोतांना फोन करते. ओवीची परिस्थिती खूपच गंभीर आहे आणि घरातले सगळे काळजीत आहेत. दादांना निशी सगळं सविस्तर सांगते. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार हल्ला झाल्यानंतर ओवीवर लगेच उपचार झाले असते तर काहीतरी आशा होती, पण तिला हॉस्पिटलला आणेपर्यंत खूप रक्त गेले आहे, जखम खोलवर आहे, त्यामुळे ओवी वाचण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. हे ऐकून श्रीनू ओवीच्या रूममध्ये जातो. तिच्या जवळ बसून तिचा हातात हात घेऊन रडायला लागतो. रघुनाथ, उमा, दाईजी आणि लाली तिथेच येतात. तेव्हा श्रीनू सगळ्यांना त्याचं ओवीवर असलेल्या प्रेमाची कबुली देतो. आता श्रीनूच्या प्रेमाला घरच्यांची साथ मिळेल का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.